नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, राहणार चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ करताना मला हसू या ठिकाणी येत आहे आणि हसू येण्याचं कारण असं की एक एक प्रतिष्ठित व्यक्ती, अरे प्रतिष्ठित नाही म्हणलं जात, एकदम भोपळ स्वतः तडक वृत्तीचा माणूस, तो मला त्या ठिकाणी नातं लावण्याचं काम करतो आणि कुठेतरी नातं लावतो आणि मीच बुराई त्या ठिकाणी करतो आणि सर्वात जास्त दुप्पट त्याचा माझ्या नावाने या ठिकाणी निघतो. तर मला एक आनंदही त्या ठिकाणी होतो की कुठेतरी मला पैसे देऊन प्रचार करण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागत नाही, कुठेतरी त्याच्या माध्यमातून मग फुकट प्रचार लोकांमध्ये त्या ठिकाणी चालू असतो. तर मित्रांनो, लोक महापुरुषाला त्या ठिकाणी झाले नाही, देवाधर्माला त्या ठिकाणी झाले नाही, आपण तर एक साधे माणसं आहे. आणि ज्यावेळेस सामाजिक कार्य करत असताना बऱ्याच जणांना त्या ठिकाणी धुपट निघतो आणि काही लोकांना एक गधे के सर पे ताज म्हणजे काही दिला असल्यावर बी त्याचा उपयोग त्या ठिकाणी घेता येत नाही आणि त्यांना काय वाटतं, आम्ही काहीतरी आम्हीच लय मोठे आणि आमचीच लोकांना लाल त्या ठिकाणी म्हणायला पाहिजे. दादा, त्याच्यासाठी कार्य लागतं, काम लागतं, नुसतं आदाब रामराम जय भीम करून त्या ठिकाणी चालत नाही. तर लोकांसाठी आपण मदत, लोकांचे कामं, सुख दुखाला त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे. कूटनीतीचं राजकारण नको, नुसतं बनावटपणा देखावा करून त्या ठिकाणी चालत नाही. तुम्ही गोरगरिबाच्या समाजाच्या कामात त्या ठिकाणी घेता, नुसतं वरच्या वर गोड बोलून वरती गोड बोलतो आणि खाली पाय तुडवण्याचं काम या ठिकाणी तू करतो. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की चांगलं वागा, चांगलं काम करा. आता त्या भरत भाऊ राजपूत यांनी एक दोन दिवस झाले आमच्या चिंचोली गावामध्ये त्यांच्या माध्यमातून ब्लँकेटी वाटप करण्यात आल्या आणि ब्लँकेट वाटप करत असताना मला सामाजिक कार्याची आवड आहे आणि मला माझ्या मित्रांनी त्या ठिकाणी बोलवलं आणि मी माझ्या हाताने बऱ्याच ब्लँकेटी त्या ठिकाणी वाटल्या. तर तो मला त्या ठिकाणी त्या भरत भाऊ देखत आणि ते बरेच जण म्हणू लागला, अरे एकच राहा, एका संघ राहा, फलाना राहा. आता सांगायचं तात्पर्य, मी सोशल मीडियावर अनेक राजकीय पुढाऱ्यांचे त्यांची मुलाखत एक सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकत असतो की या लोकांनी आपल्या गावासाठी, आपल्या परिसरासाठी, आपल्या सर्कलसाठी काय काय कामं केले आणि त्यांचा अजेंडा आपल्या परिसरासाठी काय राहणार आहे. कारण मला सोशल मीडियाची आवड आहे आणि त्यानंतर मी सामाजिक राजकारण त्या ठिकाणी करतो आणि मला येणाऱ्या काळात जिल्हा परिषदला मी सुद्धा उभं त्या ठिकाणी राहू किंवा काही पुढच्या गोष्टी पुढे होईल. तर मी या राजकारणी लोकांसोबत भेटीगाठी घेत असतो आणि राजकारण वय थोडी शिकवतो. आता आपण महाराष्ट्रात पाहत असन, देश लेवल पाहत असन, राजकारणामध्ये कोणच कोणाचं वैर नाही. आता संध्याकाळी कोणासोबत येतं, सकाळी कोणासोबत त्या ठिकाणी दिसतं आणि साहजिक आहे, राजकारण वर थोडी शिकवतं. राजकारणात आणि क्रिकेटमध्ये त्या ठिकाणी काही होऊ शकतो, पण हा बाबा नुसता ध्यान ठेवूनच माझ्यावर आहे आणि निवडणुका येत राहील तेव्हा येईल, पण आपण का आत्ताच लोकांसोबत वैर आणलं की कुऱ्हाडी घेऊन त्या संग भांडणं करायचे का? सांगायचं तात्पर्य काय, राजकारण ही लढाई मतदानाची आहे.
विचाराची लढाई आहे, ही आपसी लढाई राहत नाही. काही एकूणाऱ्या संग भांडणं करून ही लढाई थोडी जिंकल्या जाते. ही मतदानाची लढाई ही मतदानाच्याच पद्धतीने त्या ठिकाणी लढल्या जाते. आणि तू मग कोण टेन्शन घेतो? आणि सांगायचं तात्पर्य तर आता त्या लोकांची तारीफ केली तर त्याला त्या लोकांची तारीफ बी सहन होत नाही. अरे दादा, ते कामं केले गावासाठी समाजासाठी म्हणून त्याची तारीफ त्या ठिकाणी करतो. तू काय तारीफ करा, तू काही कामच नाही केलं. अरे तू लोकांच्या गच्च्यात होतो चहा पाजा म्हणतो. अरे त्या भरत भाऊ राजपूतनं एक ते एक धनाढ्य त्याचे एक दानच लोकांना दान करण्याची ते ब्लँकेट त्या ठिकाणी वाटप केलं, मग तू धुपट काय त्या ठिकाणी निघतं? अरे जे करत राहिले त्याला करू दे ना, आणि तुला त्या पद्धतीनं करा. तुला मायातली नुसती बुराई त्या ठिकाणी दिसते का? मायातलं सामाजिक कार्य कधी दिसतच नाही का? आता सावखेड ते करंजखेडला हा रस्ता मी आंदोलन त्या ठिकाणी केले, त्या आंदोलनाच्या माध्यमातून तो रस्ता त्या ठिकाणी चर्चेत आला आणि आज तो रस्ता चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी झालेला आहे. भंडारवाडीच्या वर्षा गेले 30-40 वर्षापासून त्या ठिकाणी तो रस्ता झाला नव्हता, पण एक आम्ही आरडओरड त्या ठिकाणी गेली तर तो आज रस्ता त्या ठिकाणी झाला. बऱ्याच लोकांना शेतात येण्या जाण्यासाठी, मुलांना शाळेसाठी त्या रस्त्याच्या माध्यमातून आज लोक त्या ठिकाणी त्या रस्त्याने वापरत आहेत, तर ते लोक खुश आहे त्या ठिकाणी, ते लोक आम्हाला आशीर्वाद त्या ठिकाणी देत आहे. त्यानंतर आता इतक्यापाशी खड्डे पडले होते, नेमकं ते खड्ड्यासाठी आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टदारासंग संपर्क साधून ते गड्डे त्या ठिकाणी बुजवण्यात आले. त्यानंतर असे अनेक सामाजिक कार्य मी माझ्या आयुष्यात त्या ठिकाणी करत आलेलो आहे. ते कामं तुला त्या ठिकाणी दिसत नाही, तू नुसती बुराईच आमच्यामध्ये या ठिकाणी पाहतो. तर सांगायचं तात्पर्य कुठेतरी नुसतं शरीरानं वाढण्यापेक्षा बुद्धीनं सुद्धा वाढणं पाहिजे. आणि तू बऱ्याच जणांना देखत तू त्या अॅट्रॉसिटीचा मी कधी विषय काढला नाही, कधी ते विषय नाही, पण गावामध्ये तू तणावग्रस्त वातावरण तयार करण्यासाठी, प्रवृत्त करण्यासाठी लोकांना एक ते शब्द काढून लोकांना प्रवृत्त करतो, मतभेद निर्माण करण्यासाठी तू प्रयत्न तर त्या ठिकाणी करत नाही. काय तर तू अॅट्रॉसिटी 17 सिटी, मी कधी तुला अॅट्रॉसिटी ते कधी बोललो का? अरे तू नात्यानं मला आमकं म्हणतो, फलानं म्हणतो आणि पुन्हा एक थुका लावण्याचं काम या ठिकाणी करतो. पण मित्रांनो, या रमदळ्या माणसाला अजून चांगल्या अभ्यासू आणि एखाद्या आंबेडकरवादी सोबत त्याचा अजून पालाच या ठिकाणी पडला नाही. तो गोरगरिबाला दाबण्याचं त्याचं मन मलाच लय बोलतंय, तर मी लोकांचे हजार हजार शब्द तर लोकांचे दोनच शब्द त्याला वाटतं मला लय मोठमोठ्यानं जोरजोरानं बोलता येतं. पण दादा, आखलीचा तेव्हा काडी मात्र संबंध नाही, तू फक्त शरीरानं त्या ठिकाणी वाढला. तर मित्रांनो, आपल्याला या गावात राहायचं, या गावात मरायचं, तर प्रेम आपुलकी जिव्हाळ्यानं जपायचं आहे. जिंदगी क्षणभंगुरी, आपण प्रत्येक मोती कार्याला त्या ठिकाणी राहतो, चांगले रती मारती राहावं, स्मशानभूमीमध्ये जमा होऊन चालले आणि आपल्याला बी त्या ठिकाणी जाणे. त्यामुळे आपल्याला जेवढं प्रेम आपुलकी वाटतंय तेवढं वाटण्याचा प्रयत्न करणे. पण तू बसल्या ठिकाणी माझ्याविषयी कुरापती या ठिकाणी करत राहतो. अरे तू कर ना सामाजिक कार्य, लोक तो नाव घेईन ना, तू बी करत नाही, लोकांनाही करू देत नाही, लोकांमध्ये नुसतं काड्या बोट घालण्याचं काम या ठिकाणी करतो. तर कुठेतरी थांब बाबा आणि चांगलं माणसासारखं वाग, एवढंच मी तुला या ठिकाणी विनंती करतो. आणि जसं तू मला नातं म्हणतो ना, ते नातं जपण्याचं काम कर, कारण तुला वाटतं मीच बोलतो, काय मलाच बोलता येतं, आम्ही बी त्या ठिकाणी बोलू शकतो, पण ह्या नात्याचा लिहाज आम्ही करतो. कुठेतरी तू एक गावानं तुला गदे के सर पे ताज दिलेला आहे म्हणून तुला आम्ही गाडवाला गोपाळ शेठ या ठिकाणी करतो, तर याचा गैरउपयोग करू नको. लोकांच्या गोरगरीब सेवेसाठी हजर राह, तू बी चांगलं काम कर आणि असे बायावानी कृत्य या ठिकाणी करू नको. एवढंच मी तुला या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.